या सर्व बसेस बारामतीतल्या 609 भाविकांना घेऊन काशीकडे निघाल्या आहेत. दौंडवरून रेल्वेने हे सर्व प्रवासी बारामतीतून काशी आणि अयोध्येला जाणार आहेत. श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत. काशीला काशी विश्वेश्वराचं दर्शन घेणार आहेत. बारामतीचे माजी उपनगराध्यक्ष आणि लोकविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष जय नानासाहेब पाटील यांनी हा उपक्रम आयोजित केला. बारामती शहरातील तब्बल 609 भाविकांना मोफत काशी आणि अयोध्या दर्शनाचा त्यांचा मानस होता. एकत्र कुटुंब पद्धतीत आईवडिलांना सन्मान देण्याचा हा यामागचा उद्देश असून गेल्या अनेक वर्षापासून लोकविकास प्रतिष्ठान हे सामाजिक उपक्रम शहरात राबवतं. वृक्षसंवर्धनाच्या मोहिमेत या प्रतिष्ठानने मोठं यश मिळवलं होतं, मोठा हातभार लावलेला आहे बारामतीच्या वैभवात. ते आता ज्येष्ठ नागरिकांना काशी आणि अयोध्येचा प्रवास करून आणतायत.
आज लोकविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून काशी व अयोध्या यात्रा या ठिकाणी आज सुरू होती. साधारणतः 609 लोक या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. गेली 7 वर्ष झालं हा उपक्रम आम्ही राबवतोय. आज आम्ही बारामतीतून दौंडला बसने जाणार आहे. दौंडमधून आम्ही रेल्वेने बनारसला जाणार. बनारस या ठिकाणी विश्वनाथाचं दर्शन घेऊन गंगा आरती करून आम्ही 27 तारखेला रात्री अयोध्येकडे जाणार आहे आणि श्रीरामाचं दर्शन घेतल्याच्या नंतर परत आम्ही बनारसला येणार आणि बनारसवरून परत दौंडला येणार, दौंडवरून परत बारामतीला येणार. हा करण्यामागचा हेतू असा आहे की आपली हिंदू संस्कृती ही हिंदू संस्कृती टिकली पाहिजे. कारण की आज आपण पाहताय की पूर्वी जसं एका घरामध्ये संवाद असायचा, आई वडिलांना आपल्याकडे दैवत मानलं जातं, परंतु आजच्या बदलत्या युगामध्ये तसा घरामध्ये आई वडिलांच्या मध्ये मुलांचा संवाद राहिलेला नाही. आम्ही एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की बाबा आजही आपल्यासाठी आई वडील हे दैवत आहेत, आपण त्यांचा सांभाळ केला पाहिजे, आपण त्यांची सेवा केली पाहिजे. आज आम्ही हे 600 लोक घेऊन चाललो आहे. ही 600 लोक आमची वडीलधारी लोक आहेत, यांची 6 दिवसामध्ये आमच्या हातून सेवा घडते, हीच आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, हाच आमचा हेतू आहे.
खरं तर महिला बाहेर पडत नाहीत असं म्हटलं जातं, परंतु या ठिकाणी बघितलं तर मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या जास्त आहे, त्याबद्दल काय?
महिला घरातून बाहेर पडतात, फक्त हेतू चांगला असावा, कारण का हा स्वच्छ हेतू आहे, याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही.